आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर, आजच्या दिवशी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून आझाद झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण मात्र मराठवाडा निजामाच्या ताब्यातच राहिला. हैदराबाद येथील निजामाच्या सेनापती कासिम रझवी याच्या रजाकार या संघटनेने मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार सुरू झाला.
निजाम तोंडाशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोंडाशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण झाला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला असला तरी भारतात अनेक संस्थान होती. त्यामध्ये हैदराबाद हे एक निजामाचे संस्थान होते. ते भारतात सामील होण्यास तयार नव्हते. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थान भारतात सामील व्हावे म्हणून प्रयत्न केले. तसेच चळवळीद्वारे अनेक विद्यार्थ्यांनी मराठवाडा मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले, पण निजाम ऐकले नाही. शेवटी भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी ऑपरेशन पिलो ही लष्करी कारवाई केली. त्यामध्ये निजामाचा पराभव झाला. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला. भारतातील मराठवाडा स्वतंत्र झाला आणि भारतातील अखंड.
सर्वांना नमस्कार. माझे नाव परी आहे. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर 1948 रोजी भारत देश मराठवाडा मुक्त झाला.
सर्वांना नमस्कार. माझे नाव पायल आहे. आज 17 सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला भारत मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, पण आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रतीक्षा उपमनाथ आहे. आज 17 सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव करण गंगाताजी आहे. आज 17 सप्टेंबर आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वर्षा माधव रावत आहे. आज 17 सप्टेंबर.
हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी हा दिवस आपल्यासाठी फक्त एक दिवस नाही, तर आपला इतिहासातला एक अविस्मरणीय क्षण आहे. या दिवशी आपला मराठवाडा निजामांच्या अत्याचारी राजवटीच्या बेड्यातून मुक्त होऊन महाराष्ट्रात विलीन झाला. या ऐतिहासिक घडामोडीमागे स्वामी रामानंद तीर्थ यांचे अथक प्रयत्न आणि बलिदान होते. त्यांनी मराठवाड्यातील जनतेला एकत्र आणून निजामाविरुद्ध लढा उभारला. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील जनता एकत्र होऊन आज आपण स्वतंत्रपणे श्वास घेत आहोत.
Very good.